नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
आमचं नाव युवराज तळे.
हां, बैल आणला वाटतं आज खरसुंडी यात्रेमध्ये.
हा, बैल आणला की.
काय सांगताय प्राईस?
प्राईस सांगतो की 60,000.
60,000 रुपये. किती जाते काय?
ही आता संपलाय.
संपलाय.
हा.
नमस्कार.
हो, नमस्कार.
तुमचं नाव काय?
माझे नाव सतीश मारुती तळे.
हां, आज या खोंडाची किंमत काय सांगता याची?
या कोंडाची किंमत सांगते 30,000 रुपये.
30,000 रुपये. किती महिन्याचा खोंड काय?
ही कोंड आहे 6 महिन्याची.
6 महिन्याचा.
हा.
आणि तुमचं गाव कुठलं?
गाव आमचा आहे मासाळवाडी.
तालुका?
तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
चालतंय. तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
आमचा मोबाईल नंबर आहे 9623976053.
चालतंय चालतंय.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय खोंड आणला वाटतं बाजारात?
आणलाय आज. खरसुंडी यात्रा वर्षातून दोन वेळा असते, त्यामुळे आपण आणलाय आज आजच्या यात्रेमध्ये खरसुंडी.
बर, कितीला मागते ते?
याला बाबतीत बघा, 21,000 रुपयाला मागणी येते. आम्ही काय देत नाही 21ला. आमची अपेक्षा एक 30,000 रुपये तरी यायची अपेक्षा आहे आमची आज.
हा हा खोंड लय रगील दिसतोय.
हाय जरा तावीट आहे जरा खोंड, घरच्या गायचा खोंड आहे.
हा हा
नामवंत ओळाचा खोंड आहे.
बर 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 तुमचा नंबर सांगता जरा?
आपला नंबर घ्या की, 9604761312.
बर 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 आणखीन एखादा आणलंय वासरू?
आणखीन आपण आणले ती पाच आणले ती बघा. कर्नाटक भागातून आपण मागवले ते, आपण म्हणजे व्यापार लाईन करतो आपण.
हा हा
हा, चालतंय, चला हो, ही एक आपण या.
बर बर, दाखवा.
ही किंमत आहे बघा, हे आपण कर्नाटकातून कालच आणले.
कितीला मागितलंय?
ह्याची ही मागते ते 25-30 पर्यंत मागते ते.
हा हा
आपण हे सांगतोय 50,000 रुपये किंमत.
बर बर बर
दादा, बैल किती आणला?
बैल बैल.
ही बैल आहे का आपला?
कितीला आणला?
ही बैल आपण आणलाय बघा, आता जुळल्याला बैल आहे.
हा हा
आपण याला 45,000 रुपयाला आणलाय.
बरं, मग तुमची अपेक्षा काय?
50 पर्यंत होते. आमची मागणी एक आहे, 60,000 रुपये आमची अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे का?
अजून आपल्या धावलेले एक आहे.
बरं बरं
हा, याची किंमत आपण सांगतो बघा, 75 सांगतो.
75.
हा म्हैसूर खिल्लार मधला या.
हा
75 म्हणजे क्रॉस मध्ये असल्यामुळे 75 सांगतोय आम्ही. ह्याची मागणी ते बघा, 50-55 पर्यंत ह्याची मागणी येते.
हा हा
आता आपण हे आपला काळा काळा कपिल खिल्लार एक आहे. हे जे आपण सांगतो बघा 1 लाख रुपये, कारण हा पूर्ण बाजारात असा कुठं आम्ही खोंड बघितला नाही.
हा हा
आणि अतिशय चांगलं खोंड आहे. ते सांगतोय 1 लाख रुपये किंमत.
ती पलीकडे तुम्ही इकला वाटतं.
हा, ती पलीकडचं 1 लाख.
या की, दाखवा ती पण.
पलीकडचं 1 लाख आपण 35,000 रुपयाला. अतिशय चांगला आणि ते पूर्ण त्यांनी आहे ना कर्नाटकवाल्याने घेतला, पूर्ण याची निरपून घेतला कोण.
हा हा
35,000 रुपयाला घेतला. आम्ही सांगतो होतो 50, कमी जास्त करून आम्ही 35,000 दिला.
बर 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 मग असे.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं गाव कोणतं?
आम्ही दिघंची.
दिघंची. काय सांगताय बैलाची किंमत?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये. दाताला कसा आहे काय ह्यो?
दाताला चौसा.
चौसा आहे.
चालतंय चालतंय. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9970719370.
चालतंय चालतंय. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं गाव कोणतं?
म्हसवड.
म्हसवड. काय सांगताय बैलाची किंमत?
बैल 75.
75ला. कितीला मागणी ते बाजारात?
बैल मागते 55 55.
55पर्यंत मागते ते. हां, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9970.
99
13 33 51.
9970133351. दाताला कसा आहे काय बैल?
चौसा आहे.
चौसा आहे. चालतंय चालतंय. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय?
माळोबा लोखंडे.
कितीला घेतला बैल?
ही बैल घेतला 75.
कोणाकडून घेतला काय?
हे पावण्यांड बैल घेतलाय.
या पाहुण्यांकडून घेतला होय?
हा.
हा, किती दाते काय बैल?
हे जुळल्याला बैल आहे.
जुळलेला आहे.
हा.
म्हणजे आता हे तुम्ही नांगरीसाठी घेतला का देवाला जाण्यासाठी?
देवाला जाण्यासाठी.
देवाला जाण्यासाठी.
हा.
चालतंय. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 7755947472.
हा, किती आहेत अजून घरी? किती आहेत तुमची बैल?
घरी नाही, अजून दुसरा एक घ्यायला.
हां, तुमची किती आहेत काय घरी?
आपली घरी चार आहे.
चार आहेत.
हो.
हां, आणि तुमच्या चारी बैलांची काय काय किंमत आहे समजेल सांगा.
एकाची 65.
हां.
एकाची 80.
हां.
एक 95 आणि एक एक 10 आहे.
हां, आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7219 42 44 23.
हां. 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 हां, चालतं.
रावसाहेब आलदर.
हां, गाव कोणतं?
उदनवाडी.
उदनवाडी. चालतंय चालतंय. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
हा, नमस्कार.
हा, कितीला घेतला खोंड?
हे?
हा.
हे 41.
41ला. याचं काय बघून घेतलं 41ला?
ते जात बघून घेतलो.
जात बघून. हां, म्हणजे आता किती दात आहे काय हे?
हे अजून 6-8 महिन्याचा आहे.
हां, 8 महिन्याचा आहे. आता पुढे कितीला विकायचं म्हणताय तुम्ही काय?
काय विकायचं केवळ नफा आला तर द्यायचो.
नप्पा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9663119059.
हां, एकदा आवाज होते तुमचा.
कर्नाटक.
हां, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
माझं नाव दाजी अण्णा दांगडे.
गाव?
गाव मासाळवाडी.
हां, बैल घेतला वाटतं?
हा, बैल घेतला की.
कितीला घेतला काय?
बैल घेतला 75,000ला.
याचं काय बघून घेतला 75ला?
त्याला शेंग वान कोसा आहे.
हां.
हा, वान कोसा आहे, शेंग उभे आहेत.
हां.
हा.
नक्की कसे आहेत काय?
नक्या काळ्या आहेत. हा.
दाताला कसा आहे?
दाताला आता सायदाती आहे.
दाताला साधा ते. आणि ही तुम्ही वळूसाठी घेतला का पळवायसाठी?
ओळखसाठी नाही, आपणाला हे पळवायसाठी घेतला आहे.
पळवा म्हणजे चिंचणी यात्रेसाठी.
हा.
चालते. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
आता माझा मोबाईल माझ्याकडे नाही.
हां.
हा.
हां, सांगा मोबाईल नंबर.
9322974214.
चालते चालते. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगताय खोंडाची किंमत?
80,000.
80,000.
हां.
गाव कुठलं तुमचं?
मासाळवाडे.
हा, किती आणलेत यात्रेत खोंड तुम्ही?
आणले चार.
दाखवा बघू चारी पण.
हे काय, हे काळा एक आहे.
ह्याची काय सांगताय किंमत याची?
मागं गुलाल टाकलाय, आता इकलाय 40,000ला.
ह्याची प्राईस काय सांगताय?
हे रायस सांगितले.
किती सांगताय किंमत?
80,000 सांगितले.
80,000. चला, पुढची अजून दाखवा आम्हाला, चला.
नमस्कार.
हो, नमस्कार.
गाव कुठलं तुमचं?
मासळवाडी.
किती आणलेत खोंड आज खरसुंडी यात्रेमध्ये?
खरसुंडी यात्रेत आणली ती चार खोंड आणली.
हे जी काय सांगता किंमत याची?
ते सांगतो 40,000 रुपये.
40,000. आणि तुमची किती आहेत खोंड आता?
एक, दोन, तीन आणि ती चार, चार खोंड.
चार आणले ते?
चार आणली.
हां, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9623976053.
चालतंय चालतंय.